जरांगेंच्या मागण्यांविरोधात आता obc महासंघ मैदानात उतरलाय. राष्ट्रीय obc महासंघाचं आजपासून नागपुरात साखळी उपोषण पार पडणार आहे. मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण देण्याच्या जरांगेंच्या मागणीला विरोध करण्यासाठी म्हणून हे साखळी उपोषण पार पडणार आहे. नागपूरच्या संविधान चौकात साखळी उपोषण केलं जाणार. प्रतिनिधी जितेंद्र शिंगाडे फोन लाईनवरून जोडले गेलेले आहेत. अधिकचे तपशील त्यांच्याकडून. जितेंद्र.
जरांगे पाटील यांनी कालपासून जसं मुंबईमध्ये आंदोलन सुरू केलेलं आहे आणि obc मधून मराठा समाजाला आरक्षण देण्याची प्रमुख मागणी आहे, ते यासह इतरही मागण्या आहेत. मात्र ओबीसीच्या कोट्यातून मराठा समाजाला आरक्षण देण्यात येऊ नये यासाठी राष्ट्रीय obc महासंघाच्या वतीने आजपासून साखळी उपोषण सुरू करण्यात येणार आहे. नागपूरच्या संविधान चौकामध्ये 11 वाजेपासून हे साखळी उपोषण सुरू होणार असून पुढे जर गरज पडली तर आमरण उपोषण आणि त्यानंतर गरज पडली तर मुंबईला देखील असाही इशारा राष्ट्रीय obc महासंघाने दिलेला आहे. एकूण पाहता 27% जे आरक्षण आहे ओबीसींना, त्यामध्ये मराठा समाज आल्यानंतर आणखी या आरक्षणाला तडा जाईल अशी शंका या obc महासंघाकडनं व्यक्त करण्यात येत आहे आणि त्यामुळे सरकारने कुठलेही पावलं उचलण्यापूर्वी आम्हाला विश्वासात घ्यावे आणि ओबीसीमध्ये शंकेची जी पाल आहे त्यामुळे हे उपोषण सुरू करणार असल्याचं obc महासंघातर्फे सांगण्यात येते. त्यामुळे आता जे इतर पक्ष आहेत किंवा सर्वच राजकीय पक्षातील obc नेते असतील, आमदार असतील, संघटना असतील, त्यांनी या उपोषणाला, साखळी उपोषणाला आणि आंदोलनाला पाठिंबा देण्याचं आवाहन राष्ट्रीय obc महासंघाने केलेलं आहे. त्यामुळे आता या उपोषणामध्ये आणखी कोण कोण सहभागी होतं हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.
धन्यवाद जितेंद्र या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.